नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रशांत बावस्कर, आपल्या PRB शेतकरी पुत्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुमच्यासाठी घेऊन आलो एक Power teller. याने आपण शेतात वाई मारू शकतो आणि इतर रोटर बिटर लावून आणखी कामे करू शकतो शेताची. ते दाखवतो तुम्हाला काही. शेतकरी मित्रांनो, हे 8 HPचं Power teller आहे. याच्यामागे आम्ही पास लावलेली आहे आपल्या वखरणी करण्यासाठी. तर मित्रांनो, आता बघूया याला ऑपरेट कसा करायचा. हा स्टार्ट होतो एक ओढलं जोरात की. त्यानंतर इथं क्लच आहे, हा याचा क्लच आहे आणि हे रिव्हर्स शिफ्टिंग आहे आणि ॲक्सिलेटर. त्यानंतर मित्रांनो, हा याचा गिअर आहे. हा समोर टाकला म्हणजे हा हायमध्ये पडतो आणि असा पहिला मागे ओढून टाकला म्हणजे हा लोमध्ये चालतो. हे आता हायड्रोलिकचं काम करते. हा असं वर करून खाली टाकलं म्हणजे हे हायड्रोलिक. त्यानंतर आपल्या जमिनीनुसार त्याला ॲडजस्ट करायचं. जेवढं तिकडल्या होलमध्ये टाकलं तेवढं ते डीपमध्ये चालते. त्यानंतर हे वरती करायचं असलं तर काहीच नाही, असं वरती करून घ्यायचं आणि इकडे ओढून घ्यायचं. हे झालं वरती. त्यानंतर पलटवासाठी तयार. तर आता तुम्हाला याला चालू करून दाखवतो आणि वखरणी पण करून दाखवतो. तर अशा प्रकारे काम करते मित्रांनो हे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या PRB शेतकरी पुत्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारचे शेतीविषयक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर येत राहतील. धन्यवाद.